विचार व ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने वटपौर्णिमेच्या दिवशी विधवा महिलांचा सन्मान. याबाबत आमचे रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, अहमदनगर शहरालगत असलेल्या केडगाव देवी येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर परिसरातील श्री स्वामी समर्थ म महाराज केंद्र केडगाव येथे महिलांमध्ये धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या वटपौर्णिमेच्या सणानिमित्त जुन्या व बुरसटलेल्या विचारांना फाटा देऊन एकल विधवा महिलांचा योग्य तो मानसन्मान करून वटपौर्णिमेचा सण साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी फाउंडेशन, जगदंब फाउंडेशनचे अशोक कुटे, मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र महिला सचिव सुजाताताई गोरे मॅडम, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत व प्रियंका पाटील शेळके, तसेच अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई झरेकर मॅडम, उपाध्यक्ष शीतल गवारे मॅडम, सचिव शीतल ढवळे मॅडम, सहसचिव अश्विनी तरटे मॅडम, व्यवस्थापक क्षमा श्यामा मंडलिक, उपव्यवस्थापक कुंतल धावड, महामंत्री रेखा साके, निरीक्षक सुवर्ण तरटे, सचिव भीमाजी रुद्राक्षे आदींनी उपस्थित राहून परिश्रम घेतले.